मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्था नागपूरतर्फे जागतिक मराठी भाषा गौरव दिनानिमित्त आज दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उर्वेला कॉलनी, वर्धा रोड येथे कवितेवर बोलू काही साहित्य संवाद, कैफियत कविता संग्रहाचे प्रकाशन आणि निमंत्रिताचा कवी संमेलन हा कार्यक्रम उत्साहात, अतिउत्साहात म्हणूया, संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी Doctor Pawshekar sir, doctor Balwant Bhoyar, doctor Sanjay Pachbhai, ज्येष्ठ कवयित्री सविताताई धमगाय आणि प्रसिद्ध चित्रपट अभिनेत्री कवयित्री प्राजक्ता खांडेकर यांच्या कैफियत या कविता संग्रहाचं प्रकाशन या ठिकाणी संपन्न झालंय. या कार्यक्रमासाठी वऱ्हाडी कवी असं म्हणूया आपण, असे डॉक्टर संजय पाचभाई या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्या कार्यक्रमाबद्दल आपण जाणून घेऊया की त्यांना नेमकं काय वाटलं. संजय सर, काय सांगणार की आजचा हा कार्यक्रम आपल्या पावनभूमीत संपन्न झाला?
असे कार्यक्रम नेहमी नेहमी घेतले का बरं वाटते जी, कारण झकास कार्यक्रम ते आमचे राहुल सर आहेत, त्यांचं नियोजन प्रयोजन सगळं काही व्यवस्थित होतं. फक्त आमच्याच चुका होतात की आम्ही उशिरा पोहोचतो आणि मग आमच्या कविता लोकांना थोडासा त्रास होतो. पण म्हणून मी त्यांना सांगतो की थोडंसं वेळेवर पोहोचले तर हा कार्यक्रम राहुल सरांना जसा अपेक्षित आहे तसाच होईल. यापुढे पुन्हा शुभेच्छा देतो आणि हा चांगला झाला एवढंच.
यानंतर नितेश मेश्रामही आपल्या या कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, काय वाटतं तुम्हाला कार्यक्रम?
सर, कार्यक्रम खूप खूप व्यवस्थित झाला. वेळेच्या अगोदर सुरू व्हायला पाहिजे होता आणि वेळेवर तुमच्याकडून पूर्णपणे प्रयत्न झाला, पण आमच्याकडून काही चुका झाल्या. तुम्ही आपल्या जागी पूर्णपणे बरोबर होत्या आणि कार्यक्रम खूप उत्तम झाला.
यानंतर ज्या पुस्तकाचं या ठिकाणी प्रकाशन झालंय, प्रसिद्ध चित्रपट अभिनेत्री, निर्माता, लेखिका प्राजक्ता खांडेकर यांच्या कैफियत या कविता संग्रहाचं प्रकाशन झालं, त्यांच्याकडनं जाणून घेऊया कैफियतबद्दल.
धन्यवाद राहुल दादा. खरंच म्हणजे हा माझा पाचवा काव्यसंग्रह आहे आणि पावशेकर, माननीय पावशेर पावशेकर बोलले की राहुल दादांच्याकडे आल्यानंतर त्यांना हे प्राथमिक शाळेसारखं वाटतं, पण मी त्याच्या पलीकडे बोलणार आहे की राहुल दादाच्या या मराठीचे शिलेदार समूहामध्ये आल्यानंतर मला हे माहेरघर वाटतं, कारण हे खरंच माझं माहेर आहे. आणि याच्यामध्ये हे माझा पाचवा काव्यसंग्रह आहे कैफियत. कैफियत म्हणजे मनातील भावना, प्रसंग, दुःख, आनंद ह्या सगळ्या गोष्टींचं मांडणी.
शब्दांच्या काव्यांच्या रूपात मी कैफियतद्वारे केलेली आहे. आणि इतका सुंदर कार्यक्रमाने बहारदार कार्यक्रम झाला की शेवटी आम्हाला वेळ पुरला नाही. तर त्याच्यामुळे मी या माध्यमातून हे सांगू इच्छिते की कार्यक्रम हा अगदी वेळेवर सुरू करावा आणि वेळेवर संपवावा. कदाचित माझ्यामुळे थोडा विलंब झाला, मला वाटलं की जरा लोक कमी होते, परंतु शेवटी जी राहुल दादाची धडपड होती शेवटी, कारण कार्यक्रम कार्यक्रमाला खूप वेळ होत होता आणि प्रत्येक कवीला त्यांचं गीत काव्य सादरीकरण करायला संधी मिळणार होती, ती थोडी कमी मिळाली. तर याच्यानंतर हा पूर्ण पुरेपूर प्रयत्न केला जाईल आणि खरंच खूप छान असं दादाचं नेहमीच असतं आणि दादा जिथे राहुल दादा आहे तिथे कशालाच कमी नाही, हे माझं माहेरघर आहे आणि राहुल दादा सारखे दादा आमच्या सर्वांशी सर्वांच्या पाठीशी आहे. त्याच्यामुळे हा जो रोप होतं ते वटवृक्ष झालेला आहे आणि अजून खूप भरभराटीस लागणार आहे. त्यामुळे या कार्यक्रमात खूप खूप शुभेच्छा आणि खूप छान वाटतंय, मला आनंद वाटत आहे. आणि नेहमी नेहमी ह्या नेहमी नेहमी दादा वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून, वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून नवीन लोकांना संधी देतात, तर सर्वांनी याचा लाभ घ्यावा. आणि दादांचं याच्यानंतरचा कार्यक्रम औरंगाबाद येथे आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमाला सुद्धा सर्व जे काही कवी आहेत आणि नवोदित कवी आहेत, जे काही इथे असलेले कवी आहेत, त्या सर्वांनी लाभ घ्यावा अशी मी सर्वांना आवाहन करते. धन्यवाद.
धन्यवाद. या कार्यक्रमाच्या मुख्य आयोजक म्हणून ज्येष्ठ कवयित्री सविताताई धमगाये सुद्धा आज इथे उपस्थित आहेत. त्यांच्याकडनं जाणून घेऊया की या कार्यक्रमाबाबत त्यांचं काय मत आहे. काय सांगाल कार्यक्रमाबाबत?
खूप सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन राहुल दादा यांच्या मार्गदर्शनाखाली झालेलं आहे. या ठिकाणी आदरणीय पावशेकर सरांचं मार्गदर्शन आणि भोयर सरांची रसाळ वाणी ऐकायला मिळाली. खूप सुंदर असा वेळेच्या अभावी कविता सर्वांना सादर करता आल्या नाही, परंतु पुढच्या वेळेला वेळेत जर कार्यक्रम सुरुवात झाली तर वेळेत सर्वांना कविता सादर करता येतील आणि या कार्यक्रमाला शुभेच्छा देते आणि पुढचा जो कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देते आणि धन्यवाद.
या कार्यक्रमाचं बहारदार सूत्रसंचालन कुमारी हर्षिता पाटील हिनेही केलं आणि अर्जुनी मोरगाव इथून आलेल्या तारका रुखमोडे यांच्याकडनं जाणून घेऊया की कार्यक्रमाबाबत त्यांची प्रतिक्रिया काय आहे.
नमस्कार. आजचा हा कार्यक्रम सोहळा अतिशय आनंदितरित्या या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि या कार्यक्रमात कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करण्याची ही जी संधी मला आदरणीय राहुल दादांनी दिली त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते. आणि सगळ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देते. आमच्या वैदर्भीय कवींसाठी हा अगदी मोलाचा क्षण होता, सुखाचा क्षण होता. तर मराठीचे शिलेदार समूहाला माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
यानंतर यापूर्वी कधीच न आलेल्या कवयित्री ज्या नागपूरच्या आहेत, प्रतिभाताई गौपाले यांच्याकडनं जाणून घेऊया की काय त्यांच्या प्रतिक्रिया आहेत.
नमस्कार. अम, आजचा कार्यक्रम जो झाला आहे खूप सुंदर अ, रित्या पार पडलेला आहे आणि फक्त अ, गरज होती थोडी वेळेची, तर अ, वेळ अजून ज- जास्त काढून घेतलं तर आपण सगळे कार्यक्रम व्यवस्थित पार पाडू आणि सर्वांच्या कविता <laughs> आपण सादर सादर करू शकतो. तर अ, बस एवढेच आणि सर्वांचे आभार.
आपल्या या व्यासपीठावर नवनवीन कवी कवयित्री येत असतात, त्यातीलच एक कवयित्री आज आपल्यासोबत आहे. त्यांचं त्यांनाही आपण विचारून घ्या की हा कार्यक्रम कसा वाटला.
आजपर्यंत झालेल्या कार्यक्रमामध्ये मी जेव्हा प्रेझेंट होते त्या मानाने हा आजचा कार्यक्रम ठाणे मराठी शिलेदार मराठी शिलेदार तर अत्यंत वाजवी आणि स्तुतिधन्य असा कार्यक्रम झाला. फक्त मी एकच एक अशी सूचना करू इच्छिते की जी प्रस्तावना म्हणा, अध्यक्षांचं भाषण म्हणा किंवा इतर पाहुण्यांचे वक्तव्य म्हणा, हे थोडं कमी प्रमाणात जर केलं तर जे नवीन किंवा जो अगदी मनाला भावणारा शिवणारा जो एक कार्यक्रम म्हणून आपण ठेवतो तो म्हणजे कवी संमेलनाचा, आणि नेमकं त्याच कवी संमेलनाला वेळ मिळत नाही तर तिथेच थोडं मला दुःख वाटतं. तर याविषयी थोडी तसदी घेतली तर बरं होईल. धन्यवाद.
धन्यवाद. अगदी मोजक्या शब्दात त्यांनी आपली खंत व्यक्त केली आहे. मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्थेच्या आयोजित आज कवितेवर बोलू काही या कवी संमेलनात थोडा उशीर झालेला, काही काहींना कविता सादरीकरणासाठी वेळ मिळाला नाही. मी मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्थातर्फे असे आवाहन करतो की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उर्मिला कॉलनी येथे आयोजित झालेल्या कवितेवर बोलू काही साहित्य संवाद आणि कवी संमेलनात जे कवी आणि कवयित्री सहभागी होते त्यांच्या रचना या येणाऱ्या आमच्या मराठीचे शिलेदार प्रकाशनाच्या साप्ताहिक साहित्यगंध एकशे साठ यामध्ये आम्ही त्या सर्वांच्या कवी, कवयित्री किंवा लेखक जे काही असतील त्यांच्या रचना आम्ही समाविष्ट करू. व्हिडिओ जर्नलिस्ट रजत डेकाटेसह राहुल पाटील.